शुभ सकाळ पुणे. सो मित्रांनो, आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि आजचा हा आपला पुणे शहरातील दुसरा दिवस. सो आजच्या या दुसऱ्या दिवशी आपण कुठे कुठे जाणार आहोत, पुणा शहरामध्ये कुठे कुठे फिरणार आहोत ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये फिरतोय आणि सकाळी सकाळी आपण ज्या कामानिमित्ताने आलेले आहोत त्या कामासाठी आपण जातोय. म्हणजे पुण्याला आपण फोटो ग्राफी करण्यासाठी आलेलो आहोत. एका दादाचं लग्नाचं कार्यक्रम आहे, सो त्यासाठी आपण पुण्यामध्ये आलेले आहोत. आणि आपण आता ओला बुक केलेली आहे, रिक्षामध्ये बसलेलो आहोत वहिनीस वगैरे. सो अर्धा तास लागेल आपल्याला पोचायला. सो चला मग आता पुण्याचं शहर तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये दाखवतो. पुणे शहर म्हटलं की या पुण्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गाड्यांची वर्दळ आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या शहरामध्ये आपल्याला दिसून येते. कारण महाराष्ट्रामध्ये मुंबईनंतर दुसऱ्या नंबरचं शहर म्हणजे पुणा म्हणून ओळखलं जातं आणि या पुणेमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ट्रॅफिक वगैरे असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. अखेर आपण ज्या ठिकाणी फोटो काढण्यासाठी आलेले होतो त्या ठिकाणी पोचलेले आहोत. मात्र रस्त्याला खूप सारी ट्रॅफिक असल्या कारणामुळे अर्धा तास आपण लेट झालेले आहोत. तरीसुद्धा आपण आता राहिलेलं काम फोटो काढण्याचे जे जे बाकी आहेत त्यांचे फोटो काढून घेणार आहोत. सो आता आपण सर्वांचे फोटो काढून घेऊया आणि नंतर भेटूया. फायनली मित्रांनो, वहिनीस वगैरे आम्ही ज्या दादाचं काम होतं, फोटोशूट करायचे होते लग्नाचे, ते फोटोशूट केलेलं आहे. मागच्या सोसायटीमध्ये दादाची बिल्डिंग होती, त्या बिल्डिंगमध्ये गेलो, फोटो वगैरे काढलेत आणि फक्त एक तासाचं काम होतं, त्याच्यामुळे पटापट आपण फोटो कॅप्चर केले सर्व आणि सुट्टी घेऊन निघालोय. आता पुन्हा फिरणार आहोत. पुण्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत ते बघणार आहोत. सो आता आम्ही ठरवलेलं आहे की पुण्यातलं कात्रज या ठिकाणी असलेला राजीव गांधी नॅशनल पार्क बघायला जाऊ. सो चला मग आता रिक्षा नाहीतर बस करूया आणि मग फिरायला जाऊया. काय पूनम, कसं वाटतं तुला?
मस्त.
मस्त, फक्त मस्तच वाटतं.
फार भारी.
फार भारी. मित्रांनो, सकाळी एक असा इन्सिडेंट झाला की आम्ही यायला खूप लवकर निघालेलो होतो. आम्हाला 10:30पर्यंत ज्या घरी फोटो काढायचे होते तिथे बोलवलेलं होतं, पण आम्ही पोचलो लेट. लेट म्हणजे जवळजवळ आम्हाला अर्धा ते 40 मिनटं ट्रॅफिकमध्येच गेले. त्याच्यामुळे आम्ही 11:30 वाजता त्या ठिकाणी पोचलो आणि <laughs> पूर्ण कार्यक्रम संपलेला, पूजा वगैरे. तरी पण मग जे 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 फोटो घ्यायचे होते थोडेफार ते घेतलेत. आता बाकीचे राहतील ते उद्याला आपण फोटोशूट करणार आहोत.
आता आपण रिक्षामध्ये बसलेले आहोत आणि आता आपण जातोय Rajiv Gandhi national park. National पार्कमध्ये विविध असे ॲनिमल्स म्हणजे प्राणी आहेत आणि हेच प्राणी बघण्यासाठी जातोय. पण बघूया आता तिथे गेल्यानंतर चालू आहे प्राणी संग्रहालय की बंद, कारण आपल्यालाही माहिती नाही आहे. सो आपण तिकडे जाऊया आणि पाहूया. आणि अशा पुण्या शहरातील अशा ह्या बिल्डिंगा बघून एकदम स्मार्ट सिटीचा अनुभव येतोय आणि आनंद घेताना आम्ही.
मित्रांनो, शहरात फिरायला चांगलं वाटतं, म्हणजे कुठे फिरायला जाऊ, पण इकडे साले रिक्षेवाले खूप लुटतात. 5-10 किलोमीटर जाशील तरी 200 ना 250 रुपये, 350 रुपये. आता दिवसभरात आम्ही 600 रुपये तर भाड्यातच संपवले आणि अजून तर फिरायचं आहे, मग काय करायचा हा मोठा प्रश्न. ते फसवून तेवढे घेतात की नक्की त्याचा तेवढा बिल होतो काय माहीत, पण मीटर मीटर लावून फिरवतात ना, मग खूप सारा बिल तयार करतात आणि भाडं घेतात. काय पूनम, तुला काय वाटतं?
आपल्याला चुना लावतात.
आणि ज्या राजीव गांधी नॅशनल पार्कमध्ये आलो तो नेमकाच आज बुधवारी पार्क बंद आहे आणि त्या रिक्षावाल्यालाही माहिती असेल की बंद आहे, पण तरीसुद्धा त्यांनी सांगितलं नाही आणि आमचे 360 रुपये पाण्यात गेले. साला खूप फसवलं त्यांनी.
कुठेही तुम्ही एखाद्या शहरात जेव्हा फिरायला जाल तेव्हा तुम्हाला पूर्ण बसेसची माहिती पाहिजे, रिक्षा भाडं किती घेतात हेही माहिती पाहिजे. कारण एखाद्या नवीन ठिकाणी नवीन शहरामध्ये गेल्यानंतर आपल्याला फसवणारे असे खूप व्यक्ती असतात. आणि जर आपल्याला बसेस कुठे भेटतात, किती तिकीट असते, रिक्षावाले भाडे किती घेतात हे जर माहिती असेल तर जशी आम्हाला जसं फसवलं तसं तुम्ही फसणार नाही. त्याच्यामुळे आधी एखाद्या ठिकाणी जाण्या अगोदर तुम्ही माहिती काढा आणि नंतरच त्या शहरामध्ये जा.
दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही राईस कॉर्नरला आहोत आणि आता राईस खातो. अर्धा दिवस पुण्यात फिरलो आणि थकूनही गेलो, त्याच्यामुळं आज आपण टुरिस्ट प्लेसला कोणत्याच प्लेसला भेट दिलेली नाही आणि उद्यालाही पूर्ण दिवस आपण फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करणार आहोत. सो उद्या नाही तर परवाच्या दिवशी आपण विविध ठिकाणाला भेट देऊया आणि पुन्हाही थोडासा एक्सप्लोअर करूया. सो तुम्ही येणारे पुढचेही ब्लॉग बघत राहा. आजचा हा व्लॉग इथे संपूया. Thank you.